खंडणी प्रकरणात CID कोठडीत असलेल्या आणि सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात हात असल्याचा संशय असलेल्या walmik karadच्या आईने परळी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. माझा लेक देव माणूस आहे, त्याला अडकवलं जात आहे, त्याला सोडा तोपर्यंत इथून हटणार नाही, अशी भूमिका पार्वताबाई यांनी घेतली आहे. कराड यांच्या आईने केलेल्या आंदोलनानंतर सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी एक पोस्ट करत कराड यांच्या आईला आपण भोळ्या आहात, आपला मुलगा आणि नातू काय करतात ह्याची कल्पना तुम्हाला असती तर आपण माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं कधीच म्हणाला नसतात असं म्हटलंय. दरम्यान आता walmik karadवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावरून बीड आणि राज्यातील राजकारण तापलेलं असताना आज परळीत walmik karad यांना न्याय द्या या मागणीसाठी त्यांच्या मातोश्री पोलीस स्टेशन समोर आंदोलनाला बसल्या आहेत. तर दुसरीकडे कराड समर्थकांनी टॉवरवर चढत आंदोलन सुरू केले. परळीत हा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असताना सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी यावर भाष्य करत पोस्ट केली आहे. walmik karad यांच्या मातोश्रींना उद्देशून केलेल्या या पोस्टमध्ये walmik karad यांच्या आईंना सर्वप्रथम नमस्कार आई, आपण भोळ्या आहात, आपला मुलगा आणि नातू काय करतात याची कल्पना तुम्हाला असती तर आपण माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं कधीच म्हणाला नसतात. आपल्या मुलावर असलेल्या आरोपांची यादी मी पाठवतीये, आपण पाहावी ही विनंती. त्यांच्यावर ह्याच गुन्ह्यात झालेल्या FIR देखील आपण पाहाव्या असं म्हणत त्यांनी walmik karad यांच्या मातोश्रींना काही प्रश्न उपस्थित केले. एक आई म्हणून आपल्या मुलाबद्दल प्रेम असणं योग्य आहे, पण डोळ्यावर पट्टी बांधून चालणार नाही, त्यामागचं वास्तव आपण बघावं ही विनंती. वास्तव हा पिक्चर आपण बघा, एका वाया गेलेल्या मुलाला आईने काय करायला हवं ते आपण पहा असं आवाहन देखील anjali damania यांनी walmik karad यांच्या आईला केलेलं आहे. संतोष देशमुख हे देखील कोणाचे पती, वडील व भाऊ होते, त्यांना न्याय मिळायला हवा की नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे.